पप्पा, आपलं दोन हजार subscribers कंप्लीट झालं.
हा, खुशीची बातमी हाय, मी आता नाचणार. लढ रे तू. चप्पल खाली घालायला. लढ रे तू, लढ रे तू.
इकडे गायकडे बघायचं, इकडे कुठे आहे कोण?
अगं गाये, आपले दोन हजार सबस्क्राईब झाले.
करट करट डुम डुम टान करट करट डुम डुम टान.
गाये, आपले दोन हजार सबस्क्राईब झाले.
पुन्हा अय.
करट डुम डुम टान करट करट डुम डुम टान करट करट.
चला, दोन हजार सबस्क्राईब झाले. अगं गाये, आपले दोन हजार सबस्क्राईब झाले. बाबा इकडे ये, आपले दोन हजार सबस्क्राईब झाले.
अहो, काय झालं, काय झालं?
अगं दोन हजार सबस्क्राईब झाले.
खरं मी पण नाचणार. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you, thank you.
आता माझ्याकडे काय गुलाबाचं फुल नाही, पण तुमच्यासाठी माझ्याकडून जास्वंदीचं
हा, अगं जे आपल्या युट्यूब फॅमिलीवर आहेत त्यांना सांगितलं का?
<laughs>
आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगितलं का आपलं दोन हजार सबस्क्राईब झाले ते?
काय
आता मला आनंद होत आहे.
सांगा की मग.
नाही, तू सांग, तू सांग.
नमस्कार युट्यूब फॅमिली, आज आमचे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
असंच तुम्ही
तुमच्यामुळे आज आमचे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि आम्हाला असा सपोर्ट करा, लाईक करा, आमचे व्हिडिओ बघत जावा.
लाईक करा.